नेवासा तालुक्यातील दहा गावांच्या रिक्त जागांच्या कोतवाल भरती आरक्षणाची उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांच्या उपस्थितीत नेवासा तहसील कार्यालयात सोडत काढण्यात आली. नेवासा तालुक्यातील नेवासा खुर्द, तेलकुडगाव, देडगाव, देवगाव, हिंगोणी, खेडले परमानंद, गळनिंब, गोगलगाय, करजगाव, खडका या दहा गावांच्या रिक्त असलेल्या कोतवाल भरतीसाठी नेवासा तहसील कार्यालयात बहुसंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीत लहान मुलांच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी नेवाशाचे तहसीलदार संजय बिरादार, नायब तहसीलदार किशोर सानप तसेच आरक्षण समितीचे अन्य सदस्य उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नेवासा तालुक्यातील दहा रिक्त जागांसाठी आरक्षण सोडत कर काढण्यात आलेली आहे. या आरक्षण सोडतीमध्ये खालीलप्रमाणे आरक्षण निघालेले आहे. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी गळनिंब या गावामध्ये आरक्षण निघालेलं आहे, तर अनुसूचित जाती महिला हे आरक्षण करजगाव या गावासाठी निघालेलं आहे. अनुसूचित जमातीचं आरक्षण खेडले परमानंद या गावासाठी आहे, तर अनुसूचित जाती महिला हे आरक्षण देडगाव या गावासाठी आहे. इतर मागास प्रवर्ग तेलकुडगाव या गावासाठी आरक्षण निघालेलं आहे. सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी नेवासा खुर्द या गावासाठी आरक्षण निघालेलं आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गासाठी देवगाव या गावासाठी आरक्षण निघालेलं आहे. अराखीवमध्ये खडका आणि हिंगोनी या दोन गावासाठी आरक्षण निघालेलं आहे, तर अराखीव महिलांकरिता घोगरगाव या गावासाठी आरक्षण निघालेलं आहे. नेवासा तालुक्यामध्ये कोतवालसाठी या पदासाठी एकूण बारा पदं रिक्त होती आणि रिक्त पदांच्या ऐंशी टक्के जागा आपल्याला भरण्याच्या असल्यानं दहा जागा या आरक्षणासाठी ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्या दहा गावांचं आरक्षण आज आपण नागरिकांच्या समक्ष तहसील कार्यालयामध्ये काढलेलं आहे. बारापैकी दहा जागांचं आरक्षण काढत असताना जी दोन गावं सोडलेली आहेत ती अशी गावं सोडलेली आहेत की ज्या गावांच्या कोतवाल या पदाच्या जागा सर्वात शेवटी रिक्त झालेल्या आहेत, ती सोडून आपण उरलेल्या दहा गावांचं आरक्षण आज काढलेलं आहे.